मुलगा मुलीला घेऊन पळून गेला. एक महिनाभर तो मुलीसोबत राहिला. नंतर त्याचे काम झाले आणि तो तिला सोडून आला. मुलीला जेव्हा कळाले की त्याने फक्त तिचा कामापुरता वापर केला तेव्हा ती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. एका खेडेगावातील ही कथा आहे. खेडेगावात तर जास्त माणसे कामाशी काम करतात आणि ते नेहमी कामामध्ये व्यस्त राहतात. खुशी एका मिडल क्लास परिवारातील होती. तिचे आई-बाबा हे शेतामध्ये मजुरी करत होते. खुशीला एक मोठी बहीण होती. तिचं लग्न झालं होतं. आता खुशी आणि तिचे आई-बाबा एवढेच होते घरामध्ये. खुशीचे आई-बाबा शेतमजुरी करत होते. ते जिथे शेतमजुरी करत त्या शेतमालकाचा मुलगा प्रतीक, त्याला खुशीवर प्रेम झाले होते. पण ते प्रेम फक्त टाइमपास होते. प्रतीक जेव्हा पण खुशीच्या घरी यायचा तेव्हा तो खुशीला नजरेनं खुणवायचा. थोड्या दिवसांनी खुशी पण प्रतीकच्या प्रेमात पडली. पण तिने प्रतीक पुढे एक शर्त ठेवली. खुशी प्रतीकला म्हणाली, जर तुला माझ्यावर खरं प्रेम असेल आणि तू जर माझी कधीच साथ सोडणार नाही तर मी तुझ्यासाठी काही पण करू शकते. प्रतीकच्या मनात खोट होती. त्याच्या घरी चांगलं होतं आणि खुशी मिडल क्लास फॅमिलीमधली होती. त्याला खुशीचं प्रेम फक्त टाइमपाससाठी पाहिजे होतं. त्याने खुशीला खोटं आश्वासन दिलं. आता हळूहळू खुशीचं प्रतीकवर प्रेम वाढत गेलं आणि प्रतीक खुशीला भेटायला तिच्या घरी जाऊ लागला. खुशीचे आईबाबा दिवसभर शेतामध्ये असायचे. खुशी एकटीच घरी होती. दुपारी प्रतीक खुशीला भेटायला तिच्या घरी जाऊ लागला आणि त्यांच्यामध्ये सर्व काही. आता तर खुशीला प्रतीकवर दिवसेंदिवस विश्वास बसत होता. पण तिला कल्पना पण नव्हती की प्रतीक फक्त आणि फक्त कामापुरतं प्रेम करतो, बाकी काही नाही. हळूहळू आता ही बातमी खुशीच्या आईबाबापर्यंत पोहोचली. खुशीच्या आईबाबाला हे कळालं की दुपारी प्रतीक खुशीला भेटायला येतो, कारण खुशीच्या घराच्या आजूबाजूला राहणाऱ्यांनी तिच्या आईबाबांना ही गोष्ट सांगितली.
नंतर खुशीचे आईबाबा खूप स्ट्रिक्टपणे खुशीला बोलत होते. आता ते खुशीला शेतामध्ये सोबत नेत असे. खुशीचे आणि प्रतीकचे भेटणे आता बंद झाले. खुशी एक दिवस कसे तरी करून प्रतीकला भेटायला गेली आणि ती प्रतीकला म्हणाली, प्रतीक मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय. प्रतीक म्हणाला, मग आता काय करायचं आपण? माझ्याकडे एक आयडिया आहे, तू जर माझी साथ देशील तर होईल सर्व. खुशी म्हणाली, हो मी देईल तुझी साथ. प्रतीक म्हणाला, तू माझ्यासाठी काही पण करू शकते का? खुशी म्हणाली, मी तुला अगोदर बोलले होते की तुझ्यासाठी काही पण करू शकते. प्रतीक, मग चल आपण पळून जाऊ आणि कुठेतरी राहू दोघेच. खुशी पण तयार झाली होती प्रतीकसोबत जायला. तिला वाटले की प्रतीक तिच्यासोबत लग्न करेल. तिने तिच्या आईबाबांचा थोडा पण विचार न करता ती प्रतीकसोबत गेली. रात्री खूप वेळ झाला होता तरी पण खुशी घरी आली नाही. त्यामुळे तिची आई आणि वडील तिला शोधू लागले. खूप शोधून पण तिचा काही पत्ता लागला नाही. पूर्ण रात्र गेली तरी खुशी घरी नव्हती. तिचे आई-बाबा खूप चिंतेत होते. इकडे खुशी प्रतीकसोबत एका शहरामध्ये गेली होती. आता प्रतीकसोबत खुशी होती तो तर दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा खुशीच्या आईबाबांना समजले की प्रतीक पण घरी नाही, त्यांना आता प्रतीकवर संशय आला. त्यांनी प्रतीकच्या घरी विचारले, पण प्रतीकच्या घरचे खोटं बोलत होते की प्रतीक त्याच्या मामाच्या गावी गेला. खुशीच्या आईबाबांचा संशय पूर्णपणे प्रतीकवरती होता आणि त्यांनी तशी तक्रार पण केली होती. 2 दिवस झाले होते खुशीचा शोध सुरू होता. खुशी प्रतीकसोबत ती त्याला आता लग्नाचं विचारत होती, पण प्रतीक ते टाळत होता. ते दोघे खूप दूर एका शहरामध्ये आले होते. तिथे त्यांनी खोटे बोलून एक रूम किरायाने केली होती आणि ते तिथे राहत होते. आता प्रतीक जवळचे पैसे संपत आले होते. तो फक्त खुशीसोबत टाइमपास करत होता. त्याने ठरवले होते की जवळचे पैसे संपले की लगेच खुशीला सोडून निघून जायचं. एक महिनाभर खुशी प्रतीकसोबत होती. त्याने एक महिना खुशीसोबत, खुशीचे आई-बाबा पण तिचा शोध घेत होते. त्यांनी पोलीसमध्ये तक्रार पण केली होती. आता खुशीच्या आईबाबांना संशयच नाही तर आता त्यांना पूर्णपणे विश्वास आला होता की खुशीला प्रतीकनेच नेले आहे. तो पण घरी नव्हता, पण एक दिवस तो अचानक घरी आला.
नंतर त्याच्या घरच्यांनी सांगितले की तो त्याच्या मामाच्या घरी होता. तो खुशीला एकटं सोडून आला होता. त्याच्या जवळचे पैसे संपले होते. खुशी तिकडे प्रतीकची वाट बघत होती, पण तो तर तिला सोडून निघून गेला होता. तिने 2 दिवस वाट बघितली आणि तिला समजले प्रतीक तिला सोडून घरी गेला. ती आता सरळ घरी निघाली आणि ती प्रतीकच्या घरी गेली. तिला प्रतीक दिसला, पण त्याच्या घरच्यांनी तिला अडवले आणि तिला तिथून जा म्हटले. ती प्रतीकला बोलत होती, पण प्रतीक काही आला नाही. नंतर ती घरी गेली. तिचे आई वडील तिला बघून नंतर तिने सर्व सांगितले. तिच्यासोबत धोका झाला होता. प्रतीकने आता पलटी मारली. त्याने फक्त खुशीसोबत टाइमपास केला. त्याचे प्रेम वगैरे काही नव्हते. मग तिने पण त्याच्या विरुद्ध तक्रार केली की प्रतीकने तिला जबरदस्तीने पळून नेले. आता प्रतीकवर कारवाई झाली होती, पण खुशीने तिच्या आईबाबाचा विचार न करता ती प्रतीकसोबत गेली. त्याचा पण तिला पश्चाताप झाला. आपल्याला या कथेत एकच शिकवण भेटते की कोणीही कोणासोबत असे करू नये. समोरचा आपल्यावर खरं प्रेम करतो का नाही हे आपल्याला माहीत नसतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.